गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. हे बघा, आमच्या शाळेचं काम चालू आहे. नवीन शाळा बांधण्यासाठी इथे काम चालू आहे. इथे पहिली दुसरीचे वर्ग बसतात. ही आहे आमची नवीन शाळा होती आता इथे. आणि तुम्ही म्हणाल ही एवढ्या पावसातनं कुठे निघाली, तर मी एवढ्या पावसातनं आमच्या इथे कामाला तांबे काकू येतात, त्यांचं इथे ब्राह्मणवाडीमध्ये शेत आहे, तर मी तिथे चालली आहे त्यांना शोधायला. कारण आता तुम्ही म्हणाल की आता ही त्यांना शोधायला का जाते पावसात, तर विषय असा आहे की आमच्या घराचं टेरेस लीक होतं आहे, तर तिथे घालायला आम्ही ताडपत्री आणली आहे आणि ती ताडपत्री घालायला आज दोन माणसं येणार आहेत. ती ताडपत्री खूप जड आहे, त्यामुळे मदतीला कोणीतरी लागणार आहे, म्हणून मी तांबे काकूंना भेटायला चालले की एक तासभर माझ्या मदतीला येऊन मला तिथे ताडपत्री वर घालायला मदत करतील का विचारायला. तर मी निघालं तेव्हा पाऊस नव्हता आणि आमच्या इथे लाडकी बहीण योजना चालू झाली आहे, तर ग्रामपंचायतीमध्ये गेले होते. फॉर्म काही भेटत नाही आहे, पण तिथे प्रसादची बहीण आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांची बहीण आहे, त्यांना सांगून ठेवलं आहे की तुम्हाला फॉर्म भेटला तर माझ्यासाठी दोन झेरॉक्स काढून आणा त्या फॉर्मच्या, कारण तसंच करायला लागतं आहे आत्ता. तोपर्यंत पाऊस नव्हता आणि आता जेव्हा मी तांबे काकूंना शोधायला चालली आहे तेव्हा या पावसाने कशी हजेरी लावली आहे बघा. आणि वर बघाल तर थोडे थोडेच कुठे ना कुठे कुठे ढग आहेत, तरी पण हा मुसळधार कोसळतो. ह्या पावसामुळे आमची सगळी कामं राहिलेली आहे, फक्त शेत तेवढं लावून झालं आहे, इतकाच काय तो फरक पडला. सो त्यांना शोधणार आता, त्यांना विचारणार मला मदतीला दोघीजणी येतील का, मग ते वरचं सगळं साफसफाई करायची, घरातली थोडी बहुत साफसफाई करायची, कारण पावसामुळे जिकडे तिकडे रूम लिकेज होत आहेत, त्याच्यानंतर कॉरिडॉर लिकेज होत आहेत, सो तिकडे सगळीकडे पाणी साचलं आहे, तेही क्लिअर करायचं आहे मला. ओ सो आत्ता जे गाडीवरनं इथनं गेले तेव्हा ते आमच्या इथले अक्षय भाऊजी, तेही मदतीला खूप येतात, खूप मदत करतात आम्हाला. सो मी त्यांना विचारलं ते येतील का मदतीला.
सो हा आमचा नवीन झालेला रस्ता आहे आणि हे गाव आहे. इथे प्रत्येक जणाला विचारून सवरून असं सगळेजणं मदतीला वगैरे येऊन आमच्या इथे कामं होतात. आणि जर तांबे काकू आल्या तर मला आज दुपारी भारंगीची भाजी पण काढायची आहे, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकीनच, ब्लॉग भारंगीच्या भाजीचा, कारण ती पण मी आज काढायला जाणार आहे. कारण भारंगीची भाजी आमच्या इथे आमच्या गडग्यामध्ये मिळते. त्याचबरोबर रानभाज्या भरपूर मिळतात, तर त्यातल्या रानभाज्यांची काकूंना त्या चांगली ओळख आहे माझ्यापेक्षा, कारण मला फोडशी, भारंगी ह्या भाज्या माहिती आहेत. आंबट चुका, टाकळा, शेवग्याची फुलं ह्या सगळ्या अशा गावठी भाज्या मला माहिती आहेत. पण काही काही अशा असतात की ज्या आपल्याला माहिती नसतात, तर त्या भाज्या त्या मला दाखवतील. तर इकडे बघा बांधचोखळणी चालू आहे आणि चिखलवणी चालू आहे सगळीकडे. आणि इथे ही अशा प्रकारची चिखलामध्ये भाताची रोपं लावलेली आहेत. आता पाऊस थांबलाय तर वारा आलाय. ही आमची अंगणवाडी, इथे लहान मुलं येतात. मी आता चालली आहे त्यांना शोधायला. मला ही शेती करायला खूप आवडते, पण मला चिखलाची ॲलर्जी असल्यामुळे मला ती करता येत नाही, कारण मी चिखलात गेले की मला त्रास होतो, रॅशेज उठतात, चेहरा वगैरे सगळं लाल होऊन जातं. त्यामुळे मला चिखलाची, धुळीची अशी ॲलर्जी आहे, त्यामुळे मी ह्याच्यात कुठेही येऊ शकत नाही. ह्या बघा काकू कशा भाताची दाढ काढतात आहेत, बघा किती सरळपणे काढतात. अजून खूप जायचं आहे आपल्याला. तिकडे लावणी चालू आहे, काढलेल्या दाढीची चिखलवणी चालू आहे. बघा कशी माणसं एकटे कामं करतात.
कालही आपण आलो होतो ब्राह्मणवाडीमध्ये, तर काल आपण मुक्ताकडे आलो होतो आणि आज आपण जाणार आहोत ते तांबे काकूंना शोधायला. सो आता जरा आपण दोघांना विचारूयात तांबे काकूंचं शेत कुठं आहे. ते मला एकाने सांगितलं होतं विठ्ठल मंदिराच्या इथनं पुढे आहे, तरी पण विचारूयात आपण. ही बघा शिवलिंगीची फुलं कशी पडली. ही झाडावरती पण अशा प्रकारे फुलतात. हे शिवलिंगीचं झाड आहे आणि खूप मोठं होतं हे झाड. सो आता आपण जाऊया तांबे काकूंना शोधायला. ब्राह्मणवाडीत तर आपण आलो आहे, आता आपण त्यांचं शेत शोधूयात आणि ते काय म्हणतात ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेलच. सो हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.